नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. जेव्हा सिंह आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात पोहोचतो तेव्हा तो शिकार करू शकत नाही, स्वतःचे रक्षण करू शकत नाही. त्याची एकेकाळची दमदार गर्जना कमी होत जाते आणि मग जंगलातीलच त्याला दचकून राहणारे जंगली कुत्रे त्याच्याभोवती जमा होतात. तो शेवटचा श्वासही घेत नाही तोपर्यंत ते त्याला कुरतडायला सुरुवात करतात. हा निसर्गाचा संदेश आहे. काहीही कायम टिकत नाही. सिंहाला जे होते ते माणसांनाही होते. आपण कायम तरुण राहणार नाही, कायम शक्तिशाली राहणार नाही, कायम वरच्या स्थानी राहणार नाही, कायम बॉस किंवा नेता राहणार नाही, कायम जंगलाचा राजा किंवा जीवनाचा राजा राहणार नाही. जोपर्यंत आयुष्य आणि निसर्ग आपल्याला संधी देतात तोपर्यंत आपण अहंकार दूर करून नम्र राहायला हवे. लोकांशी गैरवर्तन न करता प्रेमाने, आदराने वागायला हवे. कारण शेवटी आयुष्य आपल्याला आपल्या कर्माचीच पावती देते. हे जीवनाचे खरे वास्तव आहे. ते आपण स्वीकारले पाहिजे व आपले जीवन आनंदाने व सुखासमाधानाने उपभोगले पाहिजे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया द्या. आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.